ओम श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहोत श्री गणेश पुराण आणि मागील भागात आपण बघितले की रुक्मांगदास ऋषींच्या पत्नीच्या शापामुळे कुष्ठरोग होतो आणि नारद त्यांना चिंतामणी पवित्र जलकुंडाची कथाही सांगतात. एकदा नारद इंद्राला भेटण्यासाठी अमरावतीस गेले. इंद्राला भेटून नारद इंद्रास म्हणाले, हे देवेंद्र, काही दिवसांपूर्वी मी गौतम ऋषीच्या आश्रमात गेलो होतो. त्यावेळी ते आपल्या पत्नीशी अहिल्याशी काही बोलत होते. तिचे अनुपम लावण्य पाहून मी अगदी थक्क होऊन गेलो. स्पष्टच बोलायचे झाले तर तुझ्या दरबारातील अप्सराही तिच्यासमोर निस्तेज ठरतील. त्रिभुवनातील कोणत्याही सौंदर्यवतीची तिच्याशी तुलनाच होऊ शकत नाही. नारदांच्या वर्णनानेच इंद्राच्या मनात अहिल्याची अभिलाषा निर्माण झाली. तिची कशी प्राप्त होईल या एकाच विचारात तो गढून गेला. तो भूलोकी गौतम ऋषींच्या आश्रमाजवळ आला आणि त्यावेळी ते ऋषीवर्य स्नान संध्यादी नित्यकर्मासाठी आश्रमाजवळील नदीवर गेले होते. इंद्रासाठी ते एक ती एक सुसंध होती. त्याने गौतमाचे रूप घेऊन आश्रमात प्रवेश केला. अहिल्याच्या सौंदर्याने त्याचे मन ताब्यात राहिले नाही. त्याने तिला आलिंगन दिले व अंगसंगाची मागणी करू लागला. तेव्हा अहिल्या म्हणाली, स्वामी, तुमचे हे वागणे पाहून मला अगदीच आश्चर्य वाटत आहे. आपल्या इच्छेप्रमाणे वागणे हे माझं कर्तव्य असलं तरी समागमासाठी ही योग ही वेळ ही योग्य नाही. तुमचे अजून स्नान व्हायचे बाकी आहे. तेव्हा गौतमरूपी इंद्र म्हणाला, प्रिये, आज माझ्या मनाची विलक्षण अवस्था झाली आहे. मी स्नानासाठी नदीवर गेलो होतो. तेथे एक अप्सरा विवस्त्र स्नान करत होती. तिला पाहून मी कामातूर झालो. काय करावे हा मोठा प्रश्न पडला. संयमी गौतमाचे असे वागणे तिला कधीच अपेक्षित नव्हते. तरीही पतिव्रतेचा धर्म म्हणून ती त्याच्याशी रममाण झाली. सहवासानंतर त्याच्या अंगाला येणाऱ्या दिव्य सुगंधाने अहिल्याचे मन साशंक झाले. तिच्या तत्काळ लक्षात आले. ती संतापाने ओरडून म्हणाली, अरे नराधमा, तू कोण आहेस? तू माझ्या पतिरूपात येऊन माझे पतिव्रत भंग केलेस. मुकाट्याने आपले मूळ स्वरूप प्रगट कर, अन्यथा मी तुला शापाने भस्मसात करीन. अहिल्याचे हे क्रोध रूप पाहून इंद्र भयभीत झाला. तिचे स्वरूपात प्रकट होऊन तो तिचे मन वळवण्याचा प्रयत्न करू लागला. त्याचवेळी गौतमांचे आश्रमात आगमन झाले आणि अहिल्याने त्यांना बसण्यासाठी आसन मांडलेले नव्हते. त्यांना पाय धुण्यासाठी पाणी घेऊन आली नव्हती. या सर्व गोष्टींचे त्यांना नवलच वाटले.
त्यांनी तिला हाक मारली. ती भयभीत होऊन त्यांच्यासमोर आली. ती थरथर कापत होती. घडलेली सर्व हकीकत तिने त्यांना कथन केली. ती ऐकून गौतमांना भयंकर संताप आला, भयंकर राग आला. त्यांनी तिला शाप दिला, माझ्यासारख्या तपस्व्याची पत्नी असूनही तुला त्या दुष्ट इंद्राचे कपट ओळखता आले नाही. तुझी बुद्धी दगडासारखी जड आहे, म्हणून तू शिळा होऊन पडशील. तुला क्षमा करणे मला अशक्य नाही. तथापि केवळ दयेपोटी मी तुला उशाप देतो. राम राम अवतारात श्रीहरीच्या पावन पदस्पर्शाने तुझा उद्धार होईल. त्या महातपस्वीच्या शापाने अहिल्या क्षणार्धात शिळा होऊन पडली. त्यावेळी इंद्र घरातच लपलेला होता. अहिल्याची अवस्था पाहून आता आपली काही खरं नाही या विचाराने तो पुरता हादरून गेला. संतापलेल्या गौतमांनी त्यालाही शाप दिला. ते म्हणाले, तू देवाचा अधिपतीच आहे म्हणून मी तुझा नाश करत नाही, पण तुझ्यासारख्या हीन कृत्य करणाऱ्या शासन हे झालेच पाहिजे. म्हणून ज्या कामवासनेने प्रेरित होऊन तू माझ्या पत्नीला भ्रष्ट केलेस त्या पापाबद्दल तुझ्या सर्वांगाला सहस्र भगे पडतील. गौतमाच्या शापाने इंद्राच्या सर्व अंगावर खरोखर सहस्र भगे पडली. तो विद्रूप दिसू लागला. त्याला पश्चाताप होत होता. मग कीटकांचे रूप घेऊन तो कमळाच्या देठात लपून बसला. हे वृत्त कळताच नारद त्वरित अमरावतीस गेले. बृहस्पती व सर्व देवांना इंद्राच्या बाबतीत काय घडले हे सर्व सांगितले. त्यामुळे देवांना मोठी चिंता उत्पन्न झाली. ते सर्वजण गौतम ऋषींच्या आश्रमात आले. त्यांनी गौतमांना वंदन केले, त्यांची स्तुती केली. देव म्हणाले, हे मुनी, आपण इंद्राला क्षमा करून उशाप द्यावा अशी आमची विनंती आहे. गौतम ऋषी म्हणाले, भोगविलासी इंद्राने माझ्या पत्नीला कपटाने शीलभ्रष्ट केले. त्याला त्याच्या अपराधाला मी क्षमा करू शकत नाही. तुमच्या शब्दाचा मान ठेवण्यासाठी मी एक उपाय सांगतो. इंद्राने गणपतीची आराधना करावी. मी तुम्हाला एक षडक्षरी मंत्र सांगतो, त्याचा तुम्ही इंद्राला उपदेश करा. श्री गणेशाला प्रसन्न करून घेण्यासाठी त्याने त्या मंत्र अनुष्ठानाने त्यांची उपासना करावी. त्याला अंगावर जेथे जेथे भगे पडले आहे तेथे डोळे तेथे तेथे डोळे येतील. लोक त्याला सहस्राक्ष म्हणून ओळखतील. त्यानंतर देवांनी इंद्राची भेट घेतली. हताश इंद्र क्षतांनी भरलेले दुर्गंधीयुक्त शरीर घेऊन त्याच्या समूह प्रकट झाले. बृहस्पतीने त्याला गौतमाकडील सर्व वृत्तांत सांगितला. त्याला गणेशाय नम या मंत्राचा उपदेश केला. पश्चातापाने पोळलेल्या इंद्राने दृढ श्रद्धेने व भक्तीने अनुष्ठान आरंभले. तो एकत्र एकाग्रतेने मंत्रजप करू लागला. त्या तपश्चर्याच्या प्रभावाने त्याच्या शरीरावरील भगे नाहीसे होऊन त्याला सहस्र नेत्र असलेला दिव्य देह प्राप्त झाला. या चमत्काराने इंद्राची गणेश भक्ती अधिकच रूढ झाली. इंद्र एका वृक्षाखाली बसून षडाक्षरी गणेश मंत्राचा जप करू लागला.
एकाग्रताने त्याचे देहभान हरपले. अशी हजारो वर्ष लोटली. इंद्राचा देह वारुळाने व्यापून गेला. त्याच्या तपश्चर्येने श्री महागणपती प्रसन्न झाला. ते इंद्रासमोर प्रगट झाले. त्याने डोळे उघडून पाहिले. आपल्या आराध्य देवताची तीही महन्मंगल मूर्ती पाहून त्यास खूप आनंद झाला. त्याने गणपतीला साष्टांग नमस्कार केला. त्यांची भक्तिभावाने स्तुती केली. हे दयाघना, हे भक्तवत्सल्या, शिवनंदन शक्तिसुता, तुझ्या दर्शनाने मी धन्य झालो आहे. तू आनंदाचा सागर आहेस, तू कृपेचा मेघ आहेस. मला तुझे कधीही विस्मरण न हो एवढीच प्रार्थना आहे. तुझ्या मला मनात मला काही द्यायचे असेल तर माझे एवढेच सांगणे आहे की ज्या कदंब वृक्षाखाली बसून मी तपश्चर्या केली तेथे आठवण म्हणून एक नगर निर्माण व्हावे. हे कदंब नगर म्हणून प्रख्यात व्हावे. या सरोवरात स्नान करून देवगुरु बृहस्पतीकडून तुझ्या षडाक्षरी नाममंत्राचा उपदेश घेतला ते चिंतामणी सरोवर या नावाने प्रख्यात व्हावे आणि त्यात स्नान करून दानधर्म करणाऱ्याच्या सर्व इष्ट मनोकामना तुझ्या प्रसादाने पूर्ण व्हाव्यात. गणपतीने तथास्तु म्हणून इंद्राला आशीर्वाद दिला. त्या वरदानाने इंद्राला कृतकृत्य वाटले. त्याने स्वर्गातील गंगेचे पाणी आणून गणपतीला विधियुक्त स्नान घातले. त्यांची षडोपचार पूजा केली. त्यांच्या सेवेचा स्वीकार करून गणपती अंतर्धान पावले. इंद्रानेच त्या स्थानी एक सुरेख मंदिर बांधले. त्या गाभाऱ्यात गणपतीच्या मनोहर स्फटिक मूर्तीची प्राणप्रतिष्ठाही केली. मग तो सहपरिवार सर्वलोक सर्वलोकी गेला. नारदांनी ही कथा रुक्मांगदास सांगितली व पुढे म्हणाले, रुक्मांगदा, असे आहे चिंतामणी सरोवराचे महात्म्य. म्हणून तू कदंब नगरात जा, तेथील सरोवरात स्नान कर. त्या पुण्यतीर्थाच्या प्रभावाने तुझ्या श्वेतकुष्ठाचे निवारण होऊन तुला दिव्य देह प्राप्त होईल. रुक्मांगदाने नारदांचे आभार मानले, त्यांना साष्टांग नमस्कार केला आणि काही वेळाने रुक्मांगदाचा शोध घेत त्याचे सैनिक त्याच्यापाशी आले. तो सापडल्यामुळे त्यांना फारच आनंद झाला होता. तथापि श्वेतकुष्ठामुळे त्याला विद्रूप अवस्थेत पाहून त्यांना फारच दुःख झाले. त्याने कदंब नगरात चिंतामणी सरोवराकडे जाण्याचा मनोदय व्यक्त केला. तेव्हा सर्व एकनिष्ठ सैनिक त्याच्या समवेत जाण्यास निघाले. मजल दरमजल करत रुक्मांगद चिंतामणी सरोवरापाशी गेला. गजाननाचे स्मरण करून सर्वांनी त्या तीर्थ ठिकाणी स्नान केले. तर काय आश्चर्य, राजपुत्राच्या अंगावरील श्वेतकुष्ठ नाहीसा होऊन त्याची काया पूर्वीपेक्षाही अधिक तेजस्वी दिसू लागली. सैनिकांचे शरीरही उजळले. त्यामुळे सर्वांना अतिशय आनंद झाला. मंदिरात जाऊन गणपतीच्या मूर्तीचे दर्शन घेतले.
त्यांची पूजा केली. तेवढ्यात आकाशातून एक तेजस्वी विमान खाली आले. त्या विमानात गणेश दूत होते. रुक्मांगदाने त्या सर्वांना वंदन केले. तेव्हा दूत म्हणाले, तुमची श्रद्धा भक्ती पाहून आमचे स्वामी तुमच्यावर इतके प्रसन्न झाले आहेत की त्यांना तुम्हा सर्वांना गणेशलोकी नेण्यासाठी हे विमान पाठवले आहे. तरी कृपा करून आमच्या समवेत तुम्ही चला. हे ऐकल्यानंतर रुक्मांगदास खूप आनंद झाला. तो गणेश दूतांना म्हणाला, हे गणांनो, तुम्ही मला नेण्यासाठी येथे आला त्याबद्दल मी तुमचा अत्यंत ऋणी आहे. पण मला क्षमा करा, यावेळी मी तुमच्याबरोबर येऊ शकत नाही. घरी माझे आई वडील आहेत. त्यांची आज्ञा घेतल्याशिवाय तुमच्याबरोबर येणे मला शक्य नाही. रुक्मांगदाला माता पिताविषयी असलेली आस्था पाहून दूतांना परम संतोष वाटला. ते म्हणाले, हे राजपुत्रा, तू खरोखरच सद्गुणी आहेस. या तीर्थात तू पुन्हा स्नान कर. त्या स्नानाचे पुण्य तुझ्या माता पितरांना अर्पण कर, म्हणजे आम्ही तुझ्याबरोबर त्यांनाही गणेश लोकी घेऊन जाऊ. चिंतामणी सरोवरात स्नान करून त्यांचे पुण्य त्याने आपले माता पिता व सर्व पैरजनांना अर्पण केले आणि तो आपल्या सैनिकांसह विमानात बसून कौंडिण्य नगरात आला. त्यांच्या स्नान पुण्यदानाने प्रसन्न झालेले गणपतीने आणखी अनेक विमाने तेथे पाठवली. रुक्मांगद आपले माता पिता, आप्तमित्र व सर्व नागरिकांसह विमानात बसून गणेश लोकी गेले. अशा प्रकारे श्री गणेशाच्या कृपाप्रसादाने रुक्मांगदाचा, त्याच्या परिवाराचा आणि त्याच्या नागरिकांचा उद्धार हा झाला. मित्रांनो, गणेश पुराणातील पुढील भाग बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.